नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, मी शुभम देशमुख. आजचा हा व्हिडिओ हा एक cutoff प्रेडिक्शनचा व्हिडिओ असणार आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये mbbs चं सीट सिक्युअर करायला गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट मेडिकल कॉलेजमध्ये मला किती मार्क्स लागतील या संदर्भात असणार आहे. अं, सगळ्यात महत्त्वाची सूचना म्हणजे विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ बनवताना किंवा हे प्रेडिक् प्रेडिक्शन जे आम्ही काढलेले आहेत ते बेस्ड ऑन काही सर्वे आम्ही घेतले होते अं, महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांचे, वेगळ्या वेगळ्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांचे, त्याच्यानुसार आम्ही हा प्रेडिक्शन काढला आहे. हे असंच्या असे पुढे उतरतील किंवा असेच्या असे विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट कॉलेज एवढ्याच मार्कवर भेटतील असं सांगता येणार नाही. हा प्रेडिक् हे प्रेडिक्शन काढताना चाणक्य करिअर पॉईंटची एक रिसर्च टीम आणि काउन्सिलर या दोघांनी एक बेसिक अभ्यास केला आहे. त्या अभ्यासावरूनच आपण हे प्रेडिक्शन देणार आहोत. तर विद्यार्थी आणि पालकांनी या cutoff चा जो जो प्रेडिक्शन आहे याचा फक्त रेफरन्स म्हणून उपयोग करावा. बाकी कुठलाही म्हणजे मला पाचशे मार्काच्या वरती मार्क आले आणि मला गव्हर्नमेंट मिळालं आणि पेढे वाटून मोकळा झाला तर असं करू नका. तर सुरुवातीला आपण गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसचे प्रेडिक्शन बघू. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजसाठी विद्यार्थी आणि पालकांना आपण ओपन कॅटेगरीला बघितलं तर four ninety to five hundred मार्क्सपर्यंत ज्यांना ज्यांना महाराष्ट्रात मार्क्स मिळाले असतील चारशे नव्वद ते पाचशे मार्क्सपर्यंत अशा सगळ्या विद्यार्थ्यांना M B B S college government college मिळण्याची शक्यता आहे. तेच ओबीसीला गेले तर four eighty to four ninety मार्क्सपर्यंत government college मिळेल. एस ई बी सीला फोर सेव्हन्टी मार्क्सपासून तर फोर एटी मार्क्सपर्यंत जेही विद्यार्थी असतील म्हणजे four seventy to four eighty हे अंदाज आहे. आणि याच्यावरचे जे विद्यार्थी म्हणजे फोर एटी मार्क्सच्या वरचे जे विद्यार्थी असतील अशा विद्यार्थ्यांना सगळ्या विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट mbbs मिळेल असा अंदाज आहे. एस सी कॅटेगरीसाठी चारशे ते चारशे दहा मार्क्स, एस टी कॅटेगरीसाठी तीनशे ते तीनशे दहा marks, V J D T V J कॅटेगरीसाठी four forty five to four fifty five marks, N T B four twenty to four thirty marks, N T C four sixty to four seventy marks आणि N T D four eighty five to four ninety marks.
E W S कॅटेगरीसाठी four sixty to four seventy marks.
हा सगळा जो आहे हा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेससाठी लागणारा cutoff चा अंदाज आहे. हा अंदाज बांधतेवेळी आम्ही फक्त आणि फक्त मार्क्सवर हा अंदाज देतोय, याला कुठलाही बेस नाही आहे रँकचा. याच्यापेक्षा अजून प्रॉपर cutoff आपण जेव्हा ऑल इंडिया रँक येतील तेव्हा आपण देऊ आणि त्याच्यापेक्षा अजून चांगले प्रॉपर एक्सपेक्टेशन आपण जेव्हा state merit list number state rank येतील तेव्हा देऊ. तर इथून पुढे आता प्रायव्हेटचा पार्ट आपण बघू. तेच आपण प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस जे की महाराष्ट्रामध्ये तेवीस आहे त्या तेवीस कॉलेजेसमध्ये मला कॅटेगरी वाईज किती मार्क्स लागतील तर ओपन कॅटेगरीचा विद्यार्थी असेल तर four forty marks to four fifty marks, चारशे चाळीस ते चारशे पन्नास मार्क्सच्या वरती जे विद्यार्थी आहे अशा सर्व विद्यार्थ्यांना महाराष्ट्रात प्रायव्हेट कॉलेज मिळेल. O B C category four thirty five to four forty five marks, S E B C four thirty to four forty marks, S C category three eighty to three ninety marks, S T category two seventy five to two eighty five marks, V J D T four twenty to four thirty marks, N T B four hundred to four ten, N T C चारशे तीस ते चारशे चाळीस आणि N T D four thirty five to four four forty five.
असा हा एक्सपेक्टेशन आहे. या एक्सपेक्टेशनमध्ये थोडेफार बदल होऊ शकतात. अत्यंत महत्त्वाची सूचना आहे, विद्यार्थी आणि पालकांनी हा जो अंदाज चाणक्य करिअर पॉईंटनी दिला आहे या अंदाजाचा फक्त आणि फक्त रेफरन्स म्हणून उपयोग करावा. जर एखाद्या विद्यार्थ्याला रिपीटला जायचं आहे, एक्सपेक्टेड कट ऑफपेक्षा फार भरपूर कमी मार्क्स आहे, रिपीटची तयारी केली पाहिजे. किंवा दुसरा कोणता कोर्सेस विद्यार्थ्यांना एक्सप्लोअर करायचे आहे, जसं mbbs नाही तर B M S, B D S, याच्यासाठीच फक्त विद्यार्थ्यांनी या cutoff चा उपयोग करायचा आहे. सेम असेच्या असे मार्क्स येतील का नाही अंदाज नाही आहे. ऑल इंडिया रँक आल्यावर कदाचित आपण अजून चांगलं प्रिडिक्शन विद्यार्थी आणि पालकांना देऊ. या व्हिडिओचा फक्त आणि फक्त रेफरन्स म्हणून विद्यार्थी आणि पालकांनी उपयोग करून घ्यायचा आहे. Thank you.